Hello everyone. आम्ही ॲक्च्युली Rajgad Fort ट्रेकिंगसाठी निघालो आहे आणि तिथे आम्ही नाईट स्टेसाठी कॅम्पिंगसाठी थांबणार आहे, ज्याचं नाव Rajgad fort camping and trekking आहे. तिथले काही मोमेंट्स आहेत. आम्ही दोन फॅमिली आहे. जे आमचा प्लॅन आहे की आता उद्या अर्ली मॉर्निंग ट्रेकला जायचं आहे, तर अर्ली मॉर्निंग आपण घरून जाऊन ट्रेक नाही होणार, ड्राईव्ह करून जाऊन, म्हणून आम्ही स्टेसाठी गेलो होतो. तिथले काही मोमेंट आहेत, मस्त एन्जॉय केलो आम्ही. आणि ड्राईव्ह करून जाऊन ट्रेक करणं आणि अगेन रिटर्न डाऊन खाली येऊन घरी येणं म्हणजे थोडं हेक्टिक होतं. म्हणून आमच्या डोक्यात प्लॅन होता की नाईट कॅम्पिंग करूया, म्हणून आम्ही गेलो होतो. राजगड फोर्ट हे जे नाईट कॅम्पिंगचं हे लोकेशन आहे ते खूप छान आहे. इंडिव्हिज्युअल फार्म हाऊस आहे, जास्त रश नाही. पिंपरी गावामध्ये आहे. आणि हे त्याचे डिटेल्स तुम्ही बुक करू शकता. फेसबुक पेज पण आहे. हे एंट्रन्स, हा त्यांचा पेट मोती. He made a scared in the starting, but नंतर तो खूप फॅमिलियर झाला आणि आम्ही खूप एन्जॉय केला. मेन मेधांश एन्जॉय केला. त्याला पेट डॉग आवडतात आणि आमच्याकडे पेट डॉग नाही आहे, त्यामुळे त्याच्यासाठी एक छान टाईम होता. हे एंट्रन्स, इथे एक झुला आहे रिलॅक्स करण्यासाठी. हे एक two B H K type structure आहे, मोठं two B H K type. Living एरियामध्ये सोफा वगैरे अरेंजमेंट आहे, डायनिंग टेबल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पण तिथे एक पुतळा आहे.
मस्त टी व्ही आहे. टू बेडरूम्स आहेत. इन्व्हर्टर बॅकअप पण आहे. एका बेडरूममध्ये तीन बेड आहेत, दुसऱ्या बेडरूममध्ये पण तीन बेड आहेत. विंडोमधून जर व्ह्यू पाहायचा म्हटला तर इकडे एक रिव्हर आहे छोटीशी, जिथे की नाईटला मस्त पाणी वाहतंय असा आवाज येतो, मेडिटेशन टाईप. आपण जाऊ शकतो पाण्याकडे, पाठीमागे उतरू शकतो. अटॅच बाथरूम आहे, गिझर आहे. लाईट बॅकअप असल्यामुळे तिथे काही प्रॉब्लेम नाही येत की लाईट गेली तर कसं वगैरे, बॅकअप आहे. डायनिंग टेबल अरेंजमेंट, किचनमध्ये काही युटेन्सिल्स पण दिले आहेत, त्यामध्ये आपण सेल्फ कुकिंग करून राहू शकतो. आपण काही आपलं सामान घेऊन गेलो लाईक अ ग्रॉसरी, तर आपण काही लाँग प्लॅन असेल three four days more than that, तर आपण व्यवस्थित आरामात राहू शकतो. It's a cool and cozy place actually, something detach from traffic, city crowd and all. किचनला लागूनच बॅक साईडचं एक डोअर पण आहे. ते पाठीमागे पेरूची झाडं, चिकूची, थोडीशी स्ट्रॉबेरी, अशी फुलांची झाडं वगैरे आहेत. गार्डन पण त्यांनी छान मेंटेन केलेलं आहे. ते काका पाणी खूप देतात, always two three times summer सीझनमध्ये तर खूप पाणी देतात. इथे अरेंजमेंट आपली सिटिंग अरेंजमेंट आहे. चिकूची झाड पण आहेत, पोमोग्रेनेट पण आहे, पाठीमागच्या साईडला आहे. आम्ही आता स्टार्ट करतोय बार्बिक्यू. मेधांशला एन्जॉय करायचा आहे. मेधांश म्हणतोय मला बार्बिक्यू कसं पेटवतात, कोळसा कसा बर्न होतो, कसा ते एकदम पेट घेतो, हे सगळं आम्हाला पाहायचंच आहे. आत्ता खरं तर काका हेल्प करतायत मेधांशला, की त्याला शिकवत होते. ओनर खूप छान आहे, ते हेल्प करतात. असं आम्हाला अजिबात वाटत नाही आहे की आम्ही म्हणजे फक्त रिसॉर्टमध्ये जाऊन थांबलोय किंवा असं काही नाही. असं वाटत वाटते की जस्ट लाईक आपले गे रिलेटिव्ज आहेत कोणीतरी आणि आपण तिथे गेलो आहे आणि फ्रेंडली नेचर, तुम्हाला जे हवं आहे बार्बिक्यूला कोळसा किती हवं आहे काय नाही करा, तुम्ही एन्जॉय करा, रिलॅक्स राहा, असंच म्हणत होते एंट्रीच्या टाईमला.
यांची कन्सेप्ट ॲक्च्युली इथे four o'clock check in first day, welcome drink, snacks, after that dinner, त्याच्यानंतर नेक्स्ट डे ब्रेकफास्ट आणि eleven o'clock eleven A M checkout time आहे. तसं थोडासा टाईम मागे पुढे झाला तर ते ॲडजस्ट करतात, पण बऱ्याच जणांचा प्लॅन असा असतो की तिथे गेल्यानंतर ट्रेकिंगला अर्ली मॉर्निंगच जातात. त्यामुळे मग आम्ही पण उद्या सकाळी ट्रेकिंगला लवकरच निघून जाऊ. सिक्सचा प्लॅन तर आहे, पण थंडी खूप आहे, त्यामुळे मग आम्ही सिक्स टू सेवन मोस्ट आम्ही ट्रेकिंगला स्टार्ट करू. राजगड फोर्टच्या पाली दरवाजाकडून आम्ही ट्रेक स्टार्ट करणार आहे. ॲक्च्युली पिंपरी गाव पाली दरवाजाच्या साईडकडूनच येतं. इथे चोर दरवाजाची साईड पण आहे ट्रेकची स्टार्ट करण्याची, पण चोर दरवाजाच्या साईडचा जो ट्रेक तो खूप असा स्टीफ टाईप आहे असं आम्ही ऐकलंय. त्यामुळे थोडं आम्ही यावेळेस पाली दरवाजाच्या साईडने ट्राय करू. पिंपरी गावातून आता जिथे आम्ही आत्ता आज आलोय राहायला तिथून पाली दरवाजाकडे एक तीन किलोमीटरचाच डिस्टन्स आहे. आता इथे मेदांशनी मस्त चालू केला स्टार्ट आपला स्वीट कॉर्न. माझं रॉ मटेरियल सगळं कटिंग झालेली आहे. आता मटेरियल पूर्ण बनवण्याची तयारी करते आणि ब पूर्ण मटेरियल लावून झाल्यानंतर पनीरला किंवा ब्रोकोलीला वगैरे आपल्याला ते थोडा वेळ ठेवावं लागतं त्यामध्ये मुरण्यासाठी. त्यामुळे मी थोडं लवकर स्टार्ट केले आणि मेदांश तोपर्यंत स्वीटकॉर्न भाजून एन्जॉय करणारे, स्वीटकॉर्न खाणारे. त्याला ॲक्च्युली स्वीटकॉर्न खूप आवडतात. बॉइल्ड स्वीटकॉर्न खातो तो घरी, पण त्याला यावेळेस भाजून स्वतःच्या हाताने मस्त एन्जॉय करायचं होतं मसाला लावून वगैरे. तो म्हणतो मला बॉइल्डपेक्षा भाजलेले खूप आवडतात, त्यामुळे तो मस्त वारा घालत होता, कोळसा पेटवत होता, एन्जॉय करतोय खूप. आणि आमची चॉपिंग वगैरे झाली. आता काका इथे मस्त आम्हाला मदत करतायत, काही हवंय का तुम्हाला, आणखी काही देऊ का आणून, मस्त एन्जॉय करा, रिलॅक्स राहा म्हणतायत. स्वभाव खूप छान आहे. माझं स्क्यू खूप स्ट्रॉंग आहेत. करते मी स्केविंग आता स्टार्ट करते आणि कोळशी पण पेटलेत, त्यामुळे आम्ही मस्त आता बार्बेक्यू स्टार्ट करू. काकूंनी मला पनीर दिल्या आणून, कारण जे स्टार्टरमध्ये कन्सेप्ट होती पनीरची ती काकूंनी ब मसाला बनवून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या, ते मला दिल्या बनवून खातो मी म्हणून.
Medansh is enjoying a lot actually. त्याचा डॉगी, पेट डॉगी मोती नाव आहे आणि तो आणि त्याचं स्वीट कॉर्न खूप एन्जॉय करतोय तो. त्याला बार्ग्यू बार्बिक्यू पेटवणं, त्याला वारं घालणं म्हणजे पण त्याला कसं something different than regular routine असं झालंय आणि तो खूप एन्जॉय करतोय. बार्बिक्यू पूर्ण बनवून स्कीव करून पण मी तितकी थकली नाही आहे, कारण आता मला खूप खायचे, पोट भरून छान एन्जॉय करायचे. आणि इथे मस्त ओल्ड सॉंग्स पण चालू आहेत आमचे, सॉन्ग ऐकतोय, मस्त मजा करतोय. आता उद्या ट्रेकला स्टार्ट केल्यानंतर असं पण कॅलरीज बर्न होणार आहेत खूप साऱ्या, त्यामुळे जास्त खाल्लं तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे आम्ही आता बघू किती वेळ चालेल आमचं हे. मस्त below sky, no traffic, no city crowd, nothing, moon, open sky, and just like we are together family, two families we are together. We are talking something like we are laughing, listening music, enjoying, singing with that. It is like nice moment.
खा खा, पोटभर खा.
थंडी आहे पण आम्हाला जाणवत नाहीये, कारण आम्ही एकदम जवळच आहे गरम बार्बिक्यूच्या, त्यामुळे कोळशाच्या, त्यामुळे आम्हाला इतकी थंडी काही जाणवत नाहीये. पण त्यापासून थोडं दूर गेलं की जाणवतीये थंडी.
ती तुझीच बॉटल आहे ती, आम्ही दुसऱ्या वापरतो.
हा नाईट व्ह्यू खूप छान छान वाटतंय. साईडला मस्त, आता आवाज येत नसेल पण रिव्हरचा जो फ्लो होता, ते रिव्हर तिथे आवाज येतोय असा मेडिटेशन टाईप, पाणी कसं वाहतं ते पाण्याचा मस्त बारीक आवाज येतोय कानाला.
मी त्याला आवाज नाही देणार. आवाज दिले की तो इकडे येतोय.
ऐकतच नाही मम्मी दुसऱ्यांनी सांगितलेलं.
दगड फेक मारायला.
खा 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 बर.
खावा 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 खावा, एवढं मेहनत करायला लागले मम्मी. खावा.
हे कोणाचा केक होता? जाऊ दे, दे.
घाण नाही एवढं खायचं.
उचल माहिती, तू उचल.
पनीर पाहिजे मला.
ए, I am done एवढं खाऊन.
आम्ही खूप खाल्ले बार्बिक्यू इथे खूप, आणि नंतर सिटिंग एरियामध्ये जाऊन पण आम्ही एन्जॉय केलो होतो.
हे काय पनीर.
आता परत इथे आलो आम्ही, परत मला स्क्यू करून परत मी स्वतः भाजतीये.
घे दीदी, हे बघ.
थोडा वेळ जाऊन परत सिटिंग एरियामध्ये बसणार आहे.
कमी करायला पाहिजे होतं बार्बिक्यू.
हम्म, जास्त झालं.
कुठं असते, कुठं असते.
त्याला कळत नाही तू तुझं नाव बोलत आहे.
पनीर. हा, केक कुठे आहे?
हा, हे एक धर.
गाणे चालू आहेत छान.
आता काढ, दोन दिला.
तुझं पनीर पडलंय खाली.
पडलं का?
चला, चाकू.
आमचं फोटो सेशन पण चालू आहे. मधून काकू विचारतायत की तुम्हाला डिनरचे काय प्रिपरेशन करायचंय, किती करायचंय, भूक किती आहे.
आले आले.
नियर अबाउट एट थर्टी, नऊ वाजले आहेत आणि काकूंनी जे प्रिपरेशन करायला पाहिजे होतं ते करून ठेवलंय. म्हटल्या तुम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हा सांगा, मी रेडी, फक्त गरम गरम चपात्या करते आणि तुम्हाला जेवायला वाढते. असं वाटतंय जसं काही आता फक्त आम्ही गेस्ट बनून कोणाच्या तरी रिलेटिव्हच्या घरी गेलोय आणि ते आम्हाला सर्व करतायत सगळे. अशी व्यवस्थित आमची सर्वारच झालेली आहे. त्यामुळे असं वाटलंच नाही की आम्ही कुठल्या तरी कॅम्पिंगच्या ठिकाणी गेलोय किंवा असं ती फिलिंगच आली नाही.
पेटवायचंय का
त्यामुळे खरंच ओनर्स खूप छान आहेत.
मम्मा?
तुम्ही फेसबुक पेज जा, म्हणजे सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे नंबर्स दिलेले आहेत ते तुम्ही व्हिजिट करा.
पेटवायचंय?
थोडं पेटवावं लागेल बरं, ह्याचं मॉइश्चर बनून पाणी खाली गळते अगोदर.
काकू माझ्या बाजूला येऊन बसल्या होत्या. काकूंनी म्हणलं तुला किती इंटरेस्ट आहे हे बनवण्याचा, सगळ्यांना खाऊ घालण्याचा.
ते करता दोन दिवस.
थोडी तारीफ चालू होती. Thank you.
हे बघ दीदी, चांगलं आहे, खराब नाही झालं.
पण काकू वाट पाहत होत्या की आपली बार्बेक्यू पूर्ण संपल्यानंतर डिनर कधी स्टार्ट करणार म्हणून.
आम्ही खाल्ले.
थंडी वाजवली आता.
हे बघ. शोना काय दीदीने काढून घेतली.
दे इकडे.
मेधा सगळ्यांना सर्व करण्यासाठी प्लेट घेऊन आलाय.
दोन काढून दे एका प्लेट मध्ये.
आप्पा, थंडी लागत नाही का आप्पा?
काकूंना जाऊन विचारतो मध्ये, काकू तुम्ही जास्त नका बनवू जेवण, आम्हाला जास्त भूक नाहीये, तुम्ही या बसा गरम छान जवळ आमच्या जवळ म्हणे, कोळशे आहेत ना पेटलेले, गरम होतं.
आप्पा.
बोलत होता काकूंशी, खूप छान बोलतो.
माझ्या मुलाला पापड हे असलं सगळं कोळशावरचं भाजलेलं खूप आवडतं. मग मी थोडं गॅसवर नाही भाजत, डायरेक्ट गॅसवर भाजू नये ना काही, म्हणून मी नाही भाजत.
आता आमची डिनरची तयारी चालू आहे. काकू बोलवायला आल्या आहेत डिनरला चला म्हणून. डिनर करतोय, मस्त एन्जॉय करतोय.
हे लोक.
हस हसायला तर खूप येतं.
बोनफायर बसलोय, मस्त एन्जॉय करतोय, गरम गरम छान वाटतंय.
ते रे मला झालं झालं.
आता यानंतर आम्ही थोडं वॉकला जाऊन येऊ, मग आराम करू.
मामड घे.
उद्या सकाळी ट्रेकला जायचं आहे लवकर,
मला उलट बसायचंय, माणसं वाळवायची नाही.
त्यामुळे ट्रेक करून आल्यानंतर डायरेक्ट घरी घरी निघून जाऊ आम्ही. चेकआउट करू अर्ली मॉर्निंग. गाणे चालू आहेत.
त्यांनी त्याच्यासाठी नाही आले त्यांना, त्याला गरम वाटतं म्हणून त्यांना आले.
Thanks for watching. Please like, share and subscribe to our channel.